कोल्हापूरला पुराचा धोका निर्माण झालेला आहे. मुसळधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद झाले. यामध्ये कोल्हापूर रत्नागिरी, कोल्हापूर गगनबावडा मार्ग वाहतुकीसाठी सध्या बंद झालेला आहे. कोल्हापुरातून पुणे बंगळुरू महामार्गाकडे जाणारा बावडा शिये हा मार्ग सुद्धा बंद झालाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी एक्केचाळीस फुटांवर गेली आहे. कोल्हापुरातली नेमकी काय स्थिती आहे आपण या दृश्यांच्या माध्यमातून समजून घेऊ शकतोय. कोल्हापूरचा पुराचा धोका या ठिकाणी निर्माण झालाय. अधिकची माहिती आपल्याला रणजित माजगावकर देत आहेत. रणजित, आपण पाहतोय पुराचा धोका निर्माण झालाय. कोल्हापूरच्या कोणत्या भागात तुम्ही सध्या आहात आणि तिथली परिस्थिती काय आहे?
मी सध्या कोल्हापूरच्या पंचगंगा नदी परिसरात आहे आणि माझ्या पाठीमागचं हे दृश्य पंचगंगेचं हे विशाल पात्र जे आहे यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होताना आपल्याला दिसतोय. कोल्हापूर शहरामध्ये गेली पंधरा दिवस मुसळधार पाऊस पडतोय, याचा परिणाम आता आपल्याला जाणवायला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरची ही पंचगंगा सध्या धोक्याच्या पातळीकडे जाताना आपल्याला दिसते. बेचाळीस फुटांवर ही पातळी सध्या आहे आणि धोक्याची पातळी ही त्रेचाळीस फूट आहे. त्यामुळे संपूर्ण नागरिकांना दक्षतेचा इशारा प्रशासनाने घेण्या घेण्यास सांगितलेला आहे. कोल्हापुरातून जाणारे जे महामार्ग आहेत, राज्यमार्ग आहेत, हे राज्यमार्ग सध्या बंद आहेत. या परिसरातली वाहतूक ही पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. तसंच कोल्हापुरातला जो सुतारवाडा परिसर आहे या परिसरातल्या नागरिकांचं स्थलांतर काल प्रशासनानं केलेलं आहे. आंबेवाडी, चिखली, प्रयाग यासह अनेक जी गावं आहेत ज्या गावांमध्ये नेहमी पूर येतो या प गावातला नागरिकांना आता काही शासनाने नोटीस दिलेली आहेत, त्यांना त्वरित गाव सोडण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर आता सरकार प्रशासन अलर्ट झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे राधानगरी धरण हे ब्याण्णव टक्के भरलेलं आहे. असा सु पाऊस सुरू राहिला तर कोल्हापूरला पूरसदृश परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे.
निश्चित निश्चित रणजित, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.